गणेशोत्सव दोन हजार चोवीस उत्सवाच्या अनुषंगाने मराठा सांस्कृतिक भवन इचलकरंजी येथे आमदार प्रकाश आण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रांताधिकारी सौ मौसमी चौगुले, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शांतता बैठक संपन्न झाली. या प्रसंगी गणेशोत्सव काळात विघातक विघ्न संतोषी कृत्यात सहभागी होणाऱ्या लोकांचे व्हिडिओ तयार करून पोलिसांना देणाऱ्यांना दहा हजार रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. तसेच बंद सीसीटीव्ही साठी बारा लाख रुपये देण्याचे जाहीर केले. यशोदा पुलाचे पाच सप्टेंबरला उद्घाटन करून आगमन व विसर्जन मार्ग मोकळा करणार अशी घोषणा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता बैठकीत आमदार प्रकाश आण्णा आवाडे यांनी केली. बैठकीसाठी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, उपायुक्त प्रसाद काटकर, अप्पर तहसीलदार पोलीस सुनील शेरखाने, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, सचिन पाटील, सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार, सोमनाथ आढाव, अतिरिक्त आयुक्त विजय कावळे यांच्यासह पदाधिकारी व मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, इचलकरंजी.